मराठीतला एक गाजलेला चित्रपट म्हणजे मुंबई Pune मुंबई. अनेकांचा हा आवडीचा चित्रपट म्हणजे पुढे त्याचे दोन सिक्वेल पण आले, पण पहिला भाग हा खूप जवळचा आहे, कारण यात मुंबई पुण्याच्या वैशिष्ट्यांची एक जुगलबंदी आपल्याला पाहायला मिळते आणि प्रत्येकालाच आपल्या शहराचा खूप अभिमान असतो आणि पुणेरी लोकांना तो जरा जास्तच आहे. पुणेरी लोक कुठेही गेली तरी लगेच ओळखू येतात. मुंबईनंतर सर्वाधिक मोठं शहर आणि रोजगाराची संधी उपलब्ध असलेलं Pune हे राज्यातील दुसरं शहर आहे. पुण्याचं कौतुक सांगताना पुणेकर अजिबात थकत नाही. मुळामुठा नदीच्या काठावर वसलेलं शिक्षण आणि संस्कृतीचं माहेरघर असणाऱ्या पुण्याला जगाच्या नकाशात वेगळी ओळख आहे. शनिवारवाडा, छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य, पेशव्यांनी वसवलेल्या पेठा, लाल महाल यासारख्या अनेक वेगळ्या गोष्टी आज पुण्याची ओळख मिरवतायत. पुणेरी पाट्या तर जगभरात फेमस आहेत. अनेक उत्तम आणि जुन्या शैक्षणिक संस्था, संस्कृती जपणारा इतिहास, निसर्गाने बहाल केलेलं भौगोलिक सौंदर्य यामुळे पुण्याचं अनेकांना आकर्षण आहे. एकेकाळी Pune हे पेन्शनरांचं म्हणून ओळखलं जायचं, पण आता I T hub झालंय. नव्या गावांच्या समावेशानंतर भौगोलिकदृष्ट्या Pune ही मोठी महापालिका ठरली. पण गेल्या काही वर्षांपासून पाहिलं तर रोजगाराच्या निमित्ताने अनेक जण येतात. अनधिकृत बांधकामं वाढली आहेत, त्यामुळे पुण्यावरचा भार चांगलाच वाढलाय आणि हा भार आता Pune महापालिकेला सोसवेना झालाय. त्यातूनच पुण्यासाठी दुसऱ्या महापालिकेची चर्चा आता सुरू झाली आहे आणि तशी मागणी राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil यांनी केली आहे. त्यांनी याबद्दल एक वक्तव्य केलंय. ते नेमकं काय म्हणालेत पाहूया.
Pune महापालिकेच्या विभाजनासंदर्भात मंत्री chandrakant patil काय म्हणतायत, तर वाढत्या भौगोलिक क्षेत्राचा विचार करता शहरासाठी दोन महापालिका कराव्या लागतील. दोन स्वतंत्र महापालिका करण्यासाठी उशीर चालणार नाही. कटक मंडळाच्या विलिनीकरणाबाबतही तातडीनं निर्णय घ्यावा लागेल. Pune शहराला एक इतिहास आहे, त्यामुळे महापालिका करताना Pune नावाचा समावेश असावा.
मुंबईनंतर जर कोणत्या शहराकडे बघितलं जात असेल तर ते म्हणजे Pune. Pune हे महाराष्ट्राचं ग्रोथ सेंटर आहे, पण चारही बाजूने फुगलेल्या पुण्यावर नियंत्रण ठेवून टापटीप ठेवणं हे जरा अवघड जातंय. पाणी, रस्ते, वीज, सार्वजनिक वाहतूक, पथदिवे यासह अन्य सुविधा महापालिकेला पुरवता पुरवता आता नाकी नऊ येत आहेत आणि अनधिकृत बांधकामं, अतिक्रमण वाढत जाऊन बकालपणा वाढतोय. Pune हाताबाहेर जात असल्याचा धोका आता निर्माण झालाय. म्हणजे मुंबईत गजबज, गोंगाट, गर्दी आहे, शांतता नाही म्हणून पुण्याकडे जाणारे लोक आता Pune नको असं म्हणायला लागलेत. पुण्याचं पुणेरीपण टिकवायचं असेल तर स्वतंत्र महापालिकेचा विचार करण्याची गरज आता निर्माण झालीय असंच म्हणावं लागेल. आता Pune महापालिकेची रचना कशी आहे, ती कशी वाढत गेली हे पाहूया.
स्वातंत्र्यानंतर म्हणजे पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे पन्नासला Pune महापालिकेची स्थापना झाली. आता Pune महापालिकेत एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये राज्य सरकारने हद्दीलगतची अडतीस गावं महापालिकेत समाविष्ट केली, पण सरकार बदलल्यानंतर पंधरा गावं यातून वगळण्यात आली. त्यानंतर दोन हजार सतराला अकरा गावांचा समावेश झाला. पुढे दोन हजार एकवीस मध्ये तेवीस गावं पुण्यात समाविष्ट करण्यात आली आणि त्यानंतर Pune महापालिका ही क्षेत्रफळाने मोठी पालिका ठरली. पालिकेची हद्द वाढली, पण त्या तुलनेत ना कर्मचारी वाढले ना उत्पन्न वाढलं. आपल्याकडे एक म्हण आहे, नाव मोठं लक्षण खोटं, म्हणजे दिखावा मोठा पण प्रत्यक्षात गोंधळ. अशी अवस्था Pune महापालिकेची आहे. म्हणजे बेसुमार बांधकामामुळे पायाभूत सुविधांचे प्रश्न आता गंभीर झालेत, पण सरकारचं दुर्लक्ष, शासकीय यंत्रणांमधला गोंधळ यामुळे समस्या जैसे थे आहेत. आता मुंबईची परिस्थिती जर पाहिली तर शहरीकरणाचा वाढता वेग लक्षात घेऊन मुंबई ठाण्याच्या परिसरात अनेक महापालिकांची निर्मिती केली. एकाच पालिकेवर सगळा भार टाकला नाही. त्यामुळे गेल्या पस्तीस वर्षात मुंबई ठाणे परिसरात मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली, वसई विरार, पनवेल, नवी मुंबई या उपनगरांच्या महापालिका स्थापन केल्या. पण पुण्याबाबत असा विचारच कधी केला नाही. म्हणजे महापालिकेत केवळ गावांचा समावेश केला, पण नियोजन शून्य. उपलब्ध कर्मचारी आणि पैशातूनच या गावांचा कारभार हाकावा लागतोय. त्यामुळे पुण्यातील अनेक भागात पाणी, सांडपाणी, रस्ते, वीज, कचऱ्याचं व्यवस्थापन, अपुरी सार्वजनिक वाहतूक, ट्रॅफिक, प्रदूषण या दुष्ट चक्रात नागरिक अडकत चाललेत. पुण्यात जर पाहिलं तर हडपसर, वानवडी, कोंढवा, मुंढवा, मांजरी, केशवनगर, खराडी, वडगाव शेरी, वाघोली, लोहगाव, धानोरी, उंड्री, पिसोळी, भिलारेवाडी, घोरपडी, Pune कॅन्टोन्मेंट या भागात पूर्व महापालिका स्थापन होऊ शकते. तर इकडे पाहिलं तर सर्व पेठा, कोथरूड, बाणेर, बालेवाडी, बावधन, शिवाजीनगर, धायरी, खडकवासला, आंबेगाव, नऱ्हे, बिब्बेवाडी, वारजे, शिवणे, कात्रज या भागात पश्चिम महापालिका स्थापन होऊ शकते. तसंच चाकण, आळंदी, राजगुरुनगर या औद्योगिक भागात एक वेगळी महापालिकेची गरज असल्याचा एक सूर आहे आणि यातूनच सुनियोजित विकासाला हातभार लागेल. म्हणजे ज्याप्रमाणे एकोणीसशे ब्याऐंशीला पिंपरी चिंचवड महापालिकेची स्थापना केली तसा विचार आत्ता करणं गरजेचं आहे. खरं म्हणजे हे काही वर्षांपूर्वीच होणं गरजेचं होतं. अनेक तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार आता स्वतंत्र महापालिकेचा निर्णय घ्यावाच लागेल, अन्यथा विकास, सुविधा, नियोजन हे कागदावरच राहील. नवीन महापालिकेच्या माध्यमातून समाविष्ट गावांचा विकास होईल, यंत्रणांवरचा ताण कमी होईल, विकासात्मक योजना राबवणं हे शक्य होईल.
त्यामुळे सरकारने दुसऱ्या महापालिकेचा विचार आता केला पाहिजे आणि पुण्यावरचा भार हा कमी केला पाहिजे. म्हणजे आता chandrakant patil यांनी सुद्धा हा विचार बोलून दाखवलाय. त्यामुळे कदाचित येणाऱ्या काळात नवीन महापालिका स्थापन करण्यासाठी वेग येईल, नाहीतर Pune वाढता वाढता वाढे आणि विकास घटता घटता घटे अशी अवस्था होईल. आजच्या या भागात मी इथेच थांबते, पण हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि पुन्हा अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.